नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहोत माळशेज घाटातील धबधबा पाहायला आणि टायगरला पण सोबत घेऊन चाललोय. तर हे बघा, टायगर पण आता धबधब्याखाली भिजणार का नाही माहिती नाही, कारण टायगरला भिजायला तर आवडत नाही अजिबात. पण बघूया चला आता माळशेज घाटातील धबधबे कसे ओसंडून वाहत आहेत आणि तेथील धुकं. टागुली, टायगरचं लक्ष नाही. हो, आवाज देतोय. हो बाबुली, टायगर बाहेरच आहे बघण्यात व्यस्त आहे ना, मस्त. टायगर हा धबधब्याखाली टायगरला न्यायचं होतं, पण खूपच गर्दी आहे आता इथं. नाही भिजणार आहे बाबा, तुम्हाला भिजायचं आहे ते ह्याला. चल टायगर, आपण जाऊ आता धबधब्याखाली. बाबो, गर्दी बघ किती आहे. आणि वरती वो तो बघा, तो धबधबा बघा कसा वाहतोय वरून. आता टायगर भिजतोय का बघूया. अहो त्याला भिजवलं तर पूर्ण गाडीत ओला ओला होईल तो. आतून न्या, आतून. हा चल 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 चल, भागो. तिथं पकडा त्याला, त्याला तिथं. हा चला चला चला, डायरेक्ट तिकडे चला. चल टायगर, चल टायगर, भागो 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 भागो. बापरे, भिजलो भिजलो. चला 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 चला, पूर्ण भिजलो त्या धबधब्यात. अजून वरती एक धबधबा आहे. बापरे बापरे, इथं गर्दी बघा किती आहे. काय नाही करणार. कुठे गेला? अहो त्याला भिजवू नका. एक मिनिट हा, काय नाही करत.
होणार नाही तो, जाणार नाही. भिजणार भिजणार, त्याला लय भिजायला आवडतं. काय काय भिजायचं बाबल्या? काय करता? भिज जा, भिज जा, हा जा भिजायला, जा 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 जा, भिज जा, भिजा भिजा. पट्टा काढून जातोय, पट्टा टाईट करा ना थोडा. बापरे, गर्दी बघ. मगाशी पळाली आहे करत हा.
आम्हाला माहितीये, तुम्ही त्याला घरातून आवाज देता मग तो येतो. मला माहितीये, मी बघते व्हिडिओ.
बघते मग तू टायगरला ओळखला कसा नाही? ए बाबू खाली बस. लय भारी भारी आहे, खूप भारी. व्हिडिओ पहा त्याचे, व्हिडिओ पण भारी आहे. हा. गाडी टायगर भिजला, माझी बाबली भिजली ना. काय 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 करता? जा नाचायचंय, जा लवकर नाचायचंय. भिजायचं का अजून? अजून भिजायचं? भिजायचं.
जा, जा. जाऊ नका खाली, खाली नाही ना. थांब थांब थांब. ए इकडे या, इकडे या टायगर. ए चाल इकडे या, इकडे या, इकडे या. नाही भिजवत, नाही भिजवत, नाही भिजवत, नाही भिजवत तुला, नाही भिजवत, नाही भिजवत. चल.
काय झालं?
हा चला चला, जायचंय जायचंय. हो चला, घ्या चला घ्या.
थंडी लागते.
थंडी लागायला लागली. चला येते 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 येते. हा मी येते. चल जाम पकडा, इथं पकडा, गळ्याचं सोडून जाईल गाडीच्या इकडं. हा जाम पकडा.
आदित्य, आदित्य, त्या कोपऱ्यातच जागा तो.
थांबा थांबा.
वीडियो बनाने वाला डॉगी है, वो काटता होगा लोगों को, तो वो वीडियो बनाता ही है. उसका the German करके यूट्यूब चैनल.
चलो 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 चलो.
त्याला पकड.
हा पकडते मी, चला.
फोटो नाही काढला.
मज्जा आली एकदम. हा तर टायगर ह्या डबल माळ्याचा धबधबा आहे. ह्या पायऱ्या उतरतोय आम्ही. हळू पकडा त्याला.
काय
डॉगी काय नाही करत बाबू. चला चला. पूर्ण भिजून गेली आणि लोक टायगरला बघून घाबरतायत. इथून फास्ट पळा, फास्ट पळा. बाबा. झालं टायगरचं भिजून झालं. आता टायगरला पुसायचंय. चला आता गाडीमध्ये गेल्यावरती बघूया. टायगरला पुसाया आता. हे जायला सोडून तो. गाड्या येतात, मोठ्या मोठ्या गाड्या येतात. हे बघा, हा मेन रोड आहे एकतर, आणि त्यामध्ये याला तरी देखील आम्ही. बाबू काय चाललं त्यांच्या डिक्कीत जातो, डिक्कीतून जातो. आपली गाडी कुठे आहे? आपली गाडी कुठे गेली?
थांब थांब.
अरे आता ये ये, आमची माझीच मॅगी झाली. जा.
ए माकड नाही भेटले टायगर एक पण. माकड कुठे गेले? ही नाही आपली गाडी.
चल.
आपली गाडी कुठे आहे?
आपली गाडी कुठे आहे? आपली गाडी,
कुठे आहे आपली गाडी? चल दाखव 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 लवकर दाखव.
आपली गाडी दाखव, कुठे आहे दाखव, कुठे आहे गाडी? गाडी कुठे आहे?
गाडी कुठे आहे आपली? हा हीच आहे ना, हीच आहे ना.
हा बरोबर वास घेतला.
हा हीच आहे, हीच आहे.
चल या इकडून.
तिकडून जायचं. थांबा त्याला पुसूया पहिले.
थांब, त्याच्यात काहीतरी जुने कपडे असतील ना हे झालेले.
हा त्याला पुसूया आता. टायगर भिजले, मी तर पूर्ण भिजलेलीच आहे. आणि आता कपडे काही चेंज करायला जागा नाही आहे आणि गाडीमध्ये कुठे तर म्हटलं जाऊ दे, हवेने सुकून जातील. टायगरला पूर्ण सुक्का केलंय बघा. हे बघा तुमचा टायगर पूर्ण सुक्का आहे, पूर्ण कपड्यांनी सगळ्या पुसून घेतलंय. हा नाही तर तुम्ही म्हणाल ताई टायगरला एवढं भिजवलं ताई तसंच ठेवलं, तर नाही, तशी काळजी घेते मी बरोबर त्याची. माझा बाबला येतो आहे ना बाबुली, कान पण ओले होते ते पण पुसून काढले सगळं. हे बघा सगळं एकदम मस्तपैकी सुक्कं केलेलं आहे त्याला, है ना. आता बाबुली मस्त बसलाय, जाऊ द्या. त्या बिचाऱ्याने तरी कधी आनंद घ्यायचा आहे ना, त्यांनी तरी कधी पावसाचा आनंद, त्याला तरी काय माहिती आहे की काय असतं धबधबा किंवा काय. ते सगळं क्लाउड बघून तिकडची माणसं बघून ना ते एकदम तो गांगरला <laughs> असं झालं. पण त्यांनी पण मजा घेतली बिचाऱ्यानी, त्याला पण कधीतरी आठवण राहील आहे ना माझ्या बाबलीला, आणि आम्हाला देखील त्याची आठवण राहील बिचाऱ्याची. त्याला आम्ही माळशेज घाटामध्ये भिजवलंय म्हणून. मस्त मज्जा आली, खूप मज्जा आली. तिथल्या लोकांनी सुद्धा खूप एन्जॉय केलं, त्यांना पण टायगर बघून. आणि तिथले अर्धे सबस्क्रायबर निघाले आपले, टायगरचे व्हिडिओ बघणारे होतेच तिथं. सगळ्या गाडीच्या बघा आम्ही काचा बंद करून ठेवलेल्या आहेत. हे बघा पाऊस पडतोय, सगळं धुकं धुकं आणि पाऊस त्याचे. आणि शनिवार रविवार असल्यामुळे कसं आहे, इथं भरपूर प्रचंड प्रमाणात अशी गर्दी असते.
टायगर.
आम्ही आता हॉटेल तानाजी येथे आलेलो आहोत. घाटाच्या खालीच आहे ते हॉटेल. आम्ही एक व्हेज थाळी आणि एक नॉनव्हेज थाळी मागवले. आणि नॉनव्हेजमध्ये मच्छी मागवली. ही मच्छी कोणती आहे? चिलापी, चिलापी मच्छी आहे. रस्सा असं. चला खावा आता, करा सुरुवात. आणि टायगर बघा कुठं बसलाय माझा. पाऊस आहे बाहेर, पाऊस चालू झालाय. आलो घरी आता. टायगरचे टायगरचे ए या, ए येडी, ए येडी, आनंदी आनंद गडे. टायगर नाही सोडणार.
जा. ए, टायगर आला. घे पप्पी घे, त्याची पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे. हो, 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 ताई येड्याला ताकद आली बघ किती. येड्या, येड्या, तू रडत होता ना? हा, रडत होता येडा. हे तागडी, चला खाला या. फायनली मित्रांनो, आम्ही घरी आलेलो आहोत आणि अशा रीतीने आमचा प्रवास झालाय. तर बघा, त्याचे मित्र पण खूप खुश झालेले आहेत. येडा येडी दोघं पण नाचतायत, नाचायला लागले आहे ना? नाही, हा, खुश झाले. आता येडा म्हणतो, या या, कोणी कोणी या, आम्हाला मारायला आलेले. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि याच्या गावचे आपले सगळे जे ब्लॉग होते तेही कसे वाटले त्याच्याबद्दल तर कमेंट केलेल्याच होत्या सर्वांनी. आणि असेच नवनवीन अजून व्हिडिओ पाहत राहा आणि आम्ही अजून टायगरला अजून नव्या नव्या ठिकाणी नेण्याचा प्रयत्न नक्की करत राहणार. चला, भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.